आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सात जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सात जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सोळाशे दहा गॅलिलिओ यांनी गुरुच्या चार उपग्रहांचा शोध लावला. सोळाशे ऐंशी मुंबई काउन्सिलने शिवाजी महाराजांशी कराराचा मसुदा तयार केला. सतराशे ब्याऐंशी पहिले अमेरिकन व्यावसायिक bank bank of North America उघडली. सतराशे एकोणनव्वद जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले. एकोणीसशे बावीस पंजाब केसरी लाला लजपत राय आणि त्यांचे सहकारी पंडित संतानम यांना राजद्रोहाच्या आरोपावरून अठरा महिन्यांची शिक्षा झाली. एकोणीसशे सत्तावीस न्यूयॉर्क ते लंडन अशी पहिली ट्रान्सअटलांटिक टेलिफोन सेवा सुरू झाली. एकोणीसशे पस्तीस भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमी कोलकाता येथे उद्घाटन झाले. एकोणीसशे एकोणसाठ अमेरिकेने क्युबातील फिडेल क्रॅस्टो यांच्या सरकारला मान्यता दिली. एकोणीसशे बहात्तर कन्याकुमारी येथील विवेकानंद केंद्र पूर्ण झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी जपान एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजन्सीने जपानचे पहिले आंतरग्रहीय अंतराळयान प्रक्षेपित केले. पहिले अंतराळ संशोधन साकिगाके प्रक्षेपित केले. दोन हजार बावीस कोविड नाईन्टीन जगभरात तीस करोडपेक्षा अधिक लोकांना कोरोना साथीची लागण झाली. सात जानेवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे त्र्याहत्तर ॲडॉल्फ झुकॉर, पॅरामाऊंट पिक्चरचे सहसंस्थापक. अठराशे ब्याण्णव अनंत कानेरे, क्रांतिकारक. अठराशे त्र्याण्णव जानकी देवी बजाज, स्वातंत्र्य वीरांगना. अठराशे पंच्याण्णव Hudson Fish, Australian pilot, Qantas एअरवेजचे airways लिमिटेडचे सहसंस्थापक. एकोणीसशे वीस सरोजिनी बाबर, लोकसाहित्याच्या अभ्यासक. एकोणीसशे एकवीस चंद्रकांत गोखले, अभिनेते. एकोणीसशे पंचवीस प्रभात, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची कन्या. एकोणीसशे सत्तेचाळीस वरुण बडोला, भारतीय चित्रपट अभिनेते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस शोभा डे, लेखिका. एकोणीसशे एकसष्ट सुप्रिया पाठक, अभिनेत्री. एकोणीसशे त्रेसष्ट अंशु जैन, भारतीय ब्रिटिश बँकर, ड्युश बँकेचे सह मुख्य कार्यकारी अधिकारी. एकोणीसशे सदुसष्ट इरफान खान, पद्मश्री राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्राप्त अभिनेते. एकोणीसशे एकोणऐंशी बिपाशा बासू, हिंदी चित्रपट अभिनेत्री. सात जानेवारी रोजी घडलेले निधन. एकोणीसशे एकोणनव्वद मिचेनो मिया हिरोहितो, दुसऱ्या महायुद्धाच्या आधी व नंतरच्या काळातील जपानी सम्राट. एकोणीसशे वीस एडमंड बार्टन, ऑस्ट्रेलिया देशाचे पहिले पंतप्रधान. एकोणीसशे शहाण्णव कॅरोली ग्रॉस, हंगेरी देशाचे एक्कावन्नवे प्रधानमंत्री. दोन हजार डॉक्टर अच्युतराव आपटे, विद्यार्थी सहाय्यक समितीचे संस्थापक व स्वातंत्र्य सैनिक. दोन हजार अठरा ॲनो मे हेस, अमेरिकेतील पहिला महिला यू एस आर्मी जनरल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.